नमस्कार. चला आज एका अशा विषयावर बोलूया ज्याबद्दल खूप जास्त गैरसमज आहेत. तो विषय आहे स्वप्नदोष, म्हणजेच वेट ड्रीम्स. हा एक असा विषय आहे जो पूर्णपणे नैसर्गिक आहे, पण तरीही त्याबद्दल बोलताना संकोच वाटतो. या विश्लेषणात आपण यामागचं विज्ञान काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया आणि त्याबद्दलच्या सगळ्या चिंता दूर करूया. अनेकदा असं होतं की सकाळी उठल्यावर हा अनुभव आल्यानंतर गोंधळायला होतं, भीती वाटते किंवा लाजल्यासारखं वाटतं. कपडे ओले झालेले पाहून मनात शंकेची पाल चुकचुकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अनुभव घेणारे जगात लाखो करोडो तरुण आहेत. तर सगळ्यात आधी एक गोष्ट डोक्यातून काढून टाका की यात घाबरण्यासारखं काहीही आहे. स्वप्नदोष हा कुठलाही आजार नाहीये, तर ती एक अगदी सामान्य नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे आणि ही जवळजवळ प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात कधी ना कधी घडतेच. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. स्वप्नदोष म्हणजे नेमकं काय आणि याला इतकं सामान्य का मानलं जातं? चला हे समजून घेऊया. साधारणपणे वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी म्हणजे पौगंडावस्थेत मुलांच्या शरीरात बरेच बदल व्हायला लागतात. ह्याच बदलांमुळे वीर्य तयार व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा हेच अतिरिक्त वीर्य झोपेत आपोआप बाहेर पडतं तेव्हा त्यालाच स्वप्नदोष किंवा Nocturnal Emission असं म्हणतात. ओके, मग आता यामागचं सायन्स काय आहे? हे घडतं तरी का? सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची एक नैसर्गिक स्वच्छता मोहीम आहे, जी शरीर निरोगी ठेवायला मदत करते. बघा, हे खूप सोपं आहे. जसजसं तारुण्य येतं तसतसं शरीरात टेस्टोस्टेरॉन नावाचा एक हॉर्मोन वाढतो. त्यामुळे काय होतं, वृषणांमध्ये वीर्य बनायला लागतं. आता जर हे वीर्य हस्तमैथून किंवा लैंगिक संबंधातून बाहेर पडलं नाही तर शरीर त्याला झोपेत आपोआप बाहेर टाकतं. अगदी सिंपल. ही उपमा एकदम परफेक्ट आहे. विचार करा, जशी पाण्याची टाकी पूर्ण भरल्यावर ओव्हरफ्लो होते, तसंच आपलं शरीर जुनं वीर्य बाहेर काढून नवीन वीर्यासाठी जागा बनवतं. ही एक प्रकारची ऑटोमॅटिक सिस्टम आहे आपल्या शरीराची. चला आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, ते म्हणजे गैरसमज. या अगदी नैसर्गिक गोष्टीबद्दल इतक्या चुकीच्या आणि भीतीदायक कल्पना पसरलेल्या आहेत ना की खरं काय आणि खोटं काय हेच कळत नाही. चला तर मग सत्य काय आहे ते बघूया. आता सगळ्यात मोठा गैरसमज आहे, अनेकांना असं वाटतं की वीर्य म्हणजे रक्तासारखंच काहीतरी आहे आणि ते बाहेर गेल्याने कमजोरी येते, पण हे अजिबात खरं नाहीये. वीर्य म्हणजे काय? फक्त प्रोटीन आणि पाणी. मग जी कमजोरी जाणवते त्याचं काय? ती शारीरिक नाही तर ती निव्वळ मानसिक भीती आणि चुकीच्या माहितीमुळे आलेली असते. ही सुद्धा एक अशीच निराधार भीती आहे. उलट खरं तर हे आहे की स्वप्नदोष होणं हे एक चांगलं लक्षण आहे. हे दाखवतं की तुमची प्रजनन संस्था एकदम हेल्दी आहे आणि व्यवस्थित काम करतीये. त्यामुळे भविष्यात नपुसकत्व वगैरे येण्याचा काही संबंधच नाही.
आणि हो, याला काही नियम किंवा वेळापत्रक नाहीये. काहींना आठवड्यातून दोन तीन वेळा होतं, तर काहींना महिन्यातून एकदा. दोन्ही गोष्टी पूर्णपणे नॉर्मल आहेत. हे सगळं शरीराच्या गरजेनुसार बदलत राहतं. ठीक आहे, तर आता आपल्याला हे कळलं आहे की ही एक नैसर्गिक गोष्ट आहे. पण तरीही जर या अनुभवामुळे थोडा मानसिक ताण येत असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल, तर काळजी करू नका. आपल्या जीवनशैलीत काही सोपे बदल करून हा ताण नक्कीच कमी करता येतो. हे एक गोष्ट लक्षात घ्या, हे काही उपचार नाहीत, कारण हा आजारच नाहीये. पण हो, मानसिक शांतीसाठी काही गोष्टी करता येतात, जसं की झोपण्यापूर्वी लघवीला जाऊन या, झोपेच्या आधी उत्तेजक विचार किंवा व्हिडिओ बघणं टाळा, थोडं ध्यान केलं तर उत्तम आणि सैल कपडे घालून झोपा. या छोट्या गोष्टींनी सुद्धा खूप फरक पडू शकतो. हे तर झालं की स्वप्नदोष ही एक सामान्य गोष्ट आहे, पण काही वेळा काही अशी लक्षणं दिसू शकतात जेव्हा मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरतं. मग अशी कोणती लक्षणं आहेत ती, चला पाहूया. जर वीर्य बाहेर पडताना किंवा लघवी करताना जळजळ होत असेल, वेदना होत असतील किंवा लघवीतून रक्त येत असेल, तर हे स्वप्नदोषाचं नाही, तर एखाद्या इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं. आणि हो, जर या विषयाची चिंता डोक्यातून जातच नसेल, खूप जास्त त्रास होत असेल, तर डॉक्टरांची किंवा समुपदेशकांशी बोलायला अजिबात लाजू नका. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. योग्य माहिती मिळाली की भीती आपोआप कमी होते. स्वप्नदोष हे कमजोरीचं लक्षण नाही, उलट ते एका निरोगी शरीराचं लक्षण आहे. त्यामुळे या नैसर्गिक शारीरिक क्रियेला स्वीकारा आणि त्याबद्दलची जी काही अनावश्यक चिंता आहे ती मनातून काढून टाका.